नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
सुरगाणा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे इथं 3 सप्टेंबर रोजी दारूबंदीचा ठराव एकमतानं पास करूनही दारू विक्रेते या ठरावाला जुमानत नसल्यानं स्वयंसहायता समूहातील बचत गटातील 300 ते 400 महिला एकत्रित येऊन दारू विक्रेत्यांच्या घरी जाऊन दारू बनवण्यासाठी लागणारं साहित्य हे जमा करण्यात आलंय. परिसरातील 300 ते 400 महिला एकत्रित येऊन दारू विक्री करणारे यांच्या घरी जाऊन दारू बनवण्यासाठी लागणारे गूळ, मोहा, प्लास्टिक ड्रम असं साहित्य जमा करण्यात आलंय. यामध्ये आंबोडे ग्रामपंचायत अंतर्गत येणारी 4 गावं तसंच 8 पाडे इथं जाऊन महिलांनी दारू अड्ड्यावरून महिलांनी दारू बनवण्यासाठी लागणारं साहित्य तसंच मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यावेळी मंदाकिनी भोये, मामा जाधव, चंद्राबाई ठाकरे, पुष्पा पाडवी आदी महिलांनी पुढाकार घेतला. दारू विकणारे आणि पिणारे दोघांची गय होणार नाही. आंबोडे ग्रामपंचायतीमधील महिलांनी बारे पोलीस स्टेशनला अल्टिमेटम दिलाय.
पिऊन येणार आणि मग आपल्याकडे तमाशा करणार करणार की नाही?
तमाशा करणारच नाही ना.
हा, त्याच्यामुळं आपल्या गावामध्ये दारू पिणारा नकोच, कुठूनही म्हणजे नकोच. रस्त्याला दिसला तरी त्याला धरून ठेवायचा. आपल्या हद्दीमध्ये कुठे दारू पिणारा पाहिजे नाही.
सांगत आहे, आम्ही बा पिणारा कुठेही प्याव, कुठे येऊन प्याव, तुम्ही बा काय करताल, पण त्याला काय करायचं ते तुम्ही
कोणी काही काही सांगितलं ना, साहेबांचा नंबर घ्या, ज्याच्याकडे मोबाईल नंबर आहे त्यांनी कॉल, जिथं दिसला तिथं कॉल करून द्यायचा असं, आणि तिला धरून ठेवायचे, 4-5 बायने धरून ठेवायचा. यांना ना दारू पिणारा आणि दारू विकणारा यांची हायगाय करायची नाही, हायगाय करायचीच नाही आता. असं काय असेल ते असं, कारण आपण जर हे माघार घेतली ना फार वाटोळ झाला आता. असं मी पाहते ना, हे दारू शाळेमध्ये येणारे मुलं इथून बाऱ्यापासून खुशाल दारू पिऊन सिगारेट ओढून ते मोटरसायकलवर बसलेले राहतात. ठीक आहे, पद्धत झाली ही. म्हणजे घटनेने अधिकार दिले, संविधान संविधान करत राहतात, म्हणजे असं दारू पिऊन राहायचं वरतंगड्या करून, असं नाही झालं. आपणच आता महिलांनी साक्षर व्हायचंय. असं महिला लुळबुळ्या नाही, महिला राष्ट्रपती आहे, विमान चालवते महिला. तुम्हाला वाटलं म्हणजे महिला सगळं पुरुषांनीच करायचं, असं नाही. महिला सगळीकडे आहेत, आहेत का नाही? आता याच्यातल्या बऱ्याचशा बाया शिकलेल्या नाही, अडाणी बिचाऱ्या आहेत. तर सगळ्या महिला काही रेल्वे चालवू शकते आता.
आमचे संसार उद्ध्वस्त झाले, पुढच्या पिढीचे होऊ देणार नाही. तसंच महिलांच्या एल्गारमुळे आंबोडे ग्रामपंचायतसह बारे परिसरातील सर्व दारू पिणाऱ्यांची तसंच विकणाऱ्यांची झोप उडाली.